आगामी गणेश उत्सव 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत साजरा होत असून 5 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद हा सण येत आहे. या पार्श्वभूमीवर ईद ए मिलादची मिरवणूक 8 सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय घेऊन मुस्लिम बांधवांनी सामाजिक एकात्मता जोपासण्याचा संदेश दिला आहे. ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक आज जिल्हा नियोजन सभागृह येथे झाली. या बैठकीस जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडे, उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावर्षी शुक्रवार 5 सप्टेंबर 2025 रोजी ईद ए मिलाद हा सण गणेशोत्सव काळात येत असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी या दिवशी ईद ए मिलादची होणारी मिरवणूक 2 किंवा 3 दिवसानंतर काढण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सिरत कमिटी सदस्य तसेच बैठकीस उपस्थित मुस्लिम बांधवांना करण्यात आली. याबाबत उपस्थित मुस्लिम बांधवांनी प्रशासनाशी चर्चा करून चर्चेअंती धुळे शहरात तसेच इतर ठिकाणी ईद ए मिलादची मिरवणूक सोमवार 8 सप्टेंबर 2025 रोजी मिरवणूक काढण्याचा निर्णय सर्वानुमते घेतला. या निर्णयाचे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वागत करून उपस्थित सिरत कमिटी सदस्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.